नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वांची लाडकी मालिका म्हणजेच रंग माझा वेगळा. ही मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. गेल्या तीन वर्षांपासून रंग माझा वेगळा ही मालिका प्रेक्षकांचं अगदी खडखडून मनोरंजन करत आहे. या मालिकेतील dipa आणि कार्तिक यांची लव्ह स्टोरी आपल्याला दाखवण्यात आली. कार्तिक आणि dipaने प्रेक्षकांच्या मनात अगदी आपलं स्वतःचं एक वेगळंच स्थान निर्माण केलंय. आता या मालिकेच्या शेवटच्या भागाचं चित्रीकरणही झालेलं आहे. या मालिकेच्या जागी आपल्याला तेजश्री प्रधानची नवी कोरी मालिका प्रेमाची गोष्ट भेटीस येणार आहे. ही मालिका मुक्ता नावाच्या एका मुलीची आहे आणि ती कधीही आई होऊ शकत नाही. पण मुक्ताच्या आईला नेहमी असं वाटतं की आपल्या मुक्ताचं लग्न व्हावं, यासाठी ती फार प्रयत्नात असते. तेजश्री प्रधान आणि राज हंचनाळे हे मुख्य भूमिकेत आहेत, तर शुभांगी गोखले आणि संजीवनी जाधव हे कलाकार देखील आपल्याला मालिकेत पाहायला मिळणार आहेत. तेजश्री प्रधान मुक्ताची भूमिका साकारणार आहे, तर राज हंचनाळे हा सागरच्या भूमिकेत दिसणार आहे. हे दोघेही शेजारी राहत असतात. सागर एका मुलीचा वडील आहे. त्याची पत्नी नसल्यामुळे तो दुसरं लग्न करत नाही, कारण आपल्या मुलीला आईसारखं प्रेम कुणी देणार नाही असं त्याला वाटत असतं. आणि सागरची मुलगी सईच आणि मुक्ताचं चांगलंच जमत असतं. सागर आणि मुक्ता एकमेकांना चांगलेच ओळखतात. आता सईमुळे ते दोघं कसे एकत्र येतात हे आपल्याला पाहण्यासारखं आहे. लवकरच ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येते आहे.